चोर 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 चोर.
चोर चोर चोर.
लहान पोरांची आवड राहते.
गणपती बाप्पा मोरया. तर आपण आता आरतीला चाललेलो आहे. गावामध्ये माझी बहीण राहते, तर तिच्याकडे आपल्याला आरतीसाठी जायचं आहे. संध्याकाळची आरती. आता जवळपास 7:30 वाजलेले आहे. तसं 7 वाजेलाच जायचं होतं, पण मग कुराज पप्पा दुकानवरून आलेले नव्हते, त्याच्यामुळे मग आणि आता आलेले ते तयारी करताय. तोपर्यंत मी आता पूजेसाठी आपल्याला काय घ्यायचं आहे ते घेते. आणि गावातच बहीण राहते, तिच्याकडे जायचं आहे आपल्याला आरतीला. आपण या अगोदर ननंदबाईंकडे गेलो, तिथलेही तुम्हाला गणपती बाप्पा दाखवले. अण्णाबाबांकडे गेलो, तिथले गणपती बाप्पा दाखवले आणि माझ्या माहेरचेही गणपती बाप्पा दाखवले. असं आपण आता जसं जसं गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊ तसं मी तुमच्यासोबत शेअर करत राहील आणि तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तर दादू फुलांचा आण रे. आणि आता आम्ही पटपट आवरतो आणि जातो, कारण ते वाट बघताय. फोन आलेला बहिणीच्या मुलाचा, तर मावशी या पटकन आरतीला, आणि ते आवरताय आणि निघूया.
चांदवड गावातले गणपती बघूया आपण आता भूषण दादाच्या घरी जाता जाता. कुठं आहे? तोच घेतला असता. तिकडे आहे सोमवार पेठचा राजा, लालबागच्या राजाची मूर्ती आहे. नंतर राजमुद्रा फ्रेंड सर्कल, आपले सहर्ष स्वागत. इकडे एक आहे गणपती. बरं, अजून इकडे कुठला आहे? स्वराज्य ग्रुपचा गणपती आहे. हे सर्व सोमवार पेठेतले गणपती आहेत. हा, आणि इकडे कोणता ग्रुप आहे? स्वराज्य ग्रुप. बरं बरं. तर अशा पद्धतीने सोमवार पेठेतले गणपती आपण पाहिले. आता थोडं बंद करून देऊया. आपण आता आलो आहे श्रीराम रोडला, म्हणजे समोर आहे पोस्ट ऑफिस, उजवीकडे आहे रंगमहाल. तर श्रीराम रोडला कुठला गणपती बघू आपण. डावीकडे आहे माझा अंदाज, बघतो इकडे डावीकडे. श्रीराम रोडचा राजा. हा, वा वा. गणेशोत्सवामध्ये बघितलं का रोषणाईच रोषणाई आहे. हो, एकदम समोर पण गणपती आहे. श्री संताजी friend circle. हा आहे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा रंगमहाल, चांदवड शहराची आन बान आणि शान. पुढे पण लाइटिंग दिसते आपल्याला. एक मंडळ आहे पुढे, ते पण बघू आपण. ला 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 ला.
आलंय भूषण दादाचं घर. हो.
तर चला आपण आता भूषण दादाच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. आणि ऋतू बघा किती छान तयार होऊन बसलेला आहे. माझी बहीण आहे, बहिणीचा नातू आणि इकडे आपला भूषण दादा आहे.
घ्या बाप्पाकडं. चालतो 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 होता आपण त्याला तिकडे लावणार
बघा भूषण दादा आणि गणपती बाप्पा बघू आपण आता. हे बघा गणपती बाप्पा बघा किती छान आहे. आणि आता पूजा करू गणपती बाप्पांची आणि आरती करायची. माऊ कुठे?
मऊ चाल.
हा, माऊ तयारी करते. आणि ही आमची अक्का, सर्वात मोठी बहीण आहे माझी. आणि हे बघा हे आमचं लाजाळूचं झाड आहे बरं काही, लाजाळूचं झाड आहे, ऋतू नाव आहे त्याचं.
लई लई लाजून लाजूनच आहे.
लाजून लाजूनच जाम आहे, पण आरती भारी करतो तो.
हा, ते आता आहे ना महादेवाच्या मंदिरात जर प्रत्येक घेत ना, मग त्याच्यामुळे तिथे सवय लागून गेली.
त्यांनी ते आरती करतात. आणि इथे गणपती बाप्पा बघा किती छान आहे. आणि इकडे ह्या फ्रेमकडे करा. ओम नमो भगवते जनार्दन आहे. हे बघा ते जनार्दन स्वामीचे भक्त आहे, त्यांच्या घरामध्ये सेवा चालते. तर बघा किती मोठी फ्रेम लावलेली आहे. बघा आरतीची तयारी चालू आहे आणि टाळ घेतलेली पूर्वा दिदीने आणि माऊ पण आली तयार होऊन. चल पटकन चल, वेळ होतोय. आणि बघ इथे आता आरतीची तयारी चालली सर्व.
लाजती एवढी लाजती.
बाप्पा लहान मुलांचाच आहे, कसे
मग
थोडं एक
लाजू राहिले पण.
ही बघा ही माऊ.
एक चमचा, एक चमचा.
आम्हाला आरतीला बोलाल तुम्ही युदू,
अरे आरतीला आम्हाला बोलवलं ना तुम्ही, आणि तुम्ही आरती करताय का मग?
एवढं लांबून आलो आम्ही.
हो हो, आजील म्हण, आजील म्हण, तुम्ही पण करा नंतर थोडे थोडे.
गोरा गोरा. अरे ए, ते दिवा जाईल खाली, नीट उभा राहा.
उभं राह नीट नीट नीट.
पडल ते.
हा, पाय जोड. असं पाय तिकडं.
गुड बॉय, गुड बॉय.
कुठेतरी साईडला ठेवू इकडं.
हा ठेवा. बाबा आमच्याकडून प्रसादाच्या ऐवजी तुम्हाला अगरबत्ती आहे बरं का.
अगरबत्ती आणि फुलं वगैरे.
इकडं म्हणतच होते.
ऐक, दोन्हींच्या मध्ये ठेव ना. ए, हो हो,
अहो दिसत अहो.
दोन्हींच्या
रुदू, आज कसं डेकोरेशन आहे तुमचं?
काहीच नाही दिसत. अरे असं कसं डेकोरेशन आहे तुमचं?
आज कसं डेकोरेशन आहे
इथं ठेवा ना.
दोन्हींच्या मध्ये
इथं
तुमचं?
हा ठेवा तिथे.
ते उचलायचं नसतं.
आता हे मागणे पडणार ना?
नाही
नाही, आता नाही पडत, भिंत आहे.
आणि मग आरती रुदू करणार आहे का?
हो.
आम्ही चाललो बा आमच्या घरी आता.
वा वा वा, खूप छान. म्हणता येते ना आरती?
हो नाही. म्हणतो.
मग म्हणतो ना ग. तुला येते का?
एकटं असलं सगळं म्हणतो, कोणी आलं का मग नाही म्हणत.
मग तुला येते? बघितले ना मग तिचं पण बघितलं, त्याची पण आरती बघितली.
चाल आता आता टोपी का हो?
आहे ना, टोपी आहे ना.
मला आता चाव्या कमरेच्या, मग ते कपाट, मग कवा ती टोपी बाहेर यायची
पण मग आता
ते बाहेर
पाहिलं का
देवा.
निघायचे.
बहिणीची कशी चेष्टा करताय?
आता कमरेच्या चाव्या त्या 5-25 बाबा
मग आता वयानुसार कमरेला चाव्या आल्याच पाहिजे ना.
पाच पंचवीस
देऊन टाका त्या सुना मुलाकडं.
पाच धरा.
मग येईल ना नंतर, त्यांचंच राज्य आहे ना,
हिचे अजून पाहिजे का?
नाही बस,
त्यांचंच राज्य आहे नंतर.
एकच बस ना.
एकच डोकं आहे मला.
एकच डोकं, पण बाकीचे डोके नाही.
पण लय चालतं डोकं, जरा जास्त चालतं.
नाही, तुम्हाला एकच डोकं आहे, पण बाकी डोके दोन तीन आहेत.
वरती कर बाबड्यास. अच्छा पुढे वाच.
पाटील, चव्हाणके पाटील.
हा चल द्या.
हा, आणि धरा म्हणा.
आरती झाली आहे, आपण आता फुलं वाहून घेऊ. हे बघा दोन गणपती बाप्पा यांच्याकडे पण, हे मागच्या वर्षीचे गणपती बाप्पा आणि हे ह्या वर्षीचे गणपती बाप्पा. आता ह्या मागच्या वर्षीचे गणपती बाप्पा बुडवतील आणि हे बाप्पा वर्षभर ठेवतील आणि त्यांची सेवा करतील वर्षभर. यांच्याकडे पण तशीच प्रथा आहे, माझ्या माहेरी तशी.
चला आपण इथं बसा, खाली बसा.
बस, बस, खाली, खाली, खाली.
चला ए, इकडे इकडे इथं बसा बसा बस बस बसा बस बस. अरे वा वा वा.
गणपती बाप्पा मोरया. घ्या प्रसाद घ्या.
ते बघ. अरे वा. अरे वा, प्रसाद प्रसाद.
इकडचा मग गणपती बाप्पा
हा. मोरया, गणपती बाप्पा.
रुद्रातून बोलता बोलता बोल.
होय. हा.
गणपती बाप्पा.
रुद्रा रुद्रा उलटे करून टाकला आता माऊला. आता ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह झाला तो आता.
तुला लागतं.
माऊचा हो, चांगला हुशार झाला.
चांगला हुशार झाला बरं का, एकदम भारी.
त्याच्या ते एकटाच राहतो ना, तुम्ही माझ्या सर्व म्हणतो बरं का तो. वार बीर इकडे ते झालं का आणि आरतीला येतो ना तर
घ्या प्रसाद घ्या. कॅमेरा
हा, नाही नाही.
सगळं बम बम बोले, सगळं सगळं म्हणत राहतं.
तुला नाही ना
माऊ का बरं लाजायला लागली हो?
मग आता थोडी.
मग लई येड्यावानी करायला लागल्या. पहिले लहानपणा लहानपेक्षा ना आता जास्त मोठी झाली.
बरोबर आहे ते पण. वा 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 वा. हे बस बस, उलट लगेच सेकंद. असं असं करा. आशीर्वाद तुझं प्रमोशन हो, मॅनेजर हो.
नाही गं.
मॅनेजर नाही आता. त्या दोघांचा टाटा, दोघांचा टाटा.
तेव्हा पटकन पाच जोडतो पाहिलं का? हो, काय पटकन पाच जोड पाहू ना आता.
नाही हो, नाही हो, नाही हो.
नाही रे परत ते.
Department head.
द्या ना बाई, सर्वांचेच पडावं लागले.
दुकान नाही.
ये पाय जोड.
नाही, इकडे पैसे कधी व्यवसाय आहे तो. तुम्ही जर ब्रँड दिला ना बा.
पाय लवकर बरे हो.
अरे ऋतू वाचले भारी येतोय काय आहे? काय बनवलंय आज? यो बाप.
बापरे, काय रे, काय आणलंय? भूषण दादाने काहीतरी आणून ठेवलेलं आहे वाटतं.
तो आता घरी बांधला त्याच्यानंतर गेला
समोसा मोटू पतलू, मोटू और पतलू की जोडी, वा वा वा.
अरे वा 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 वा, समोसा पार्टी.
दूध और माव की जोडी.
बसून घेतो अशी.
खाली बस मग ते.
चांगली चव राहते बरं का.
मी आणू का मी हे करते थोडं पाणी.
सया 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 बस बस सया.
तुम्ही हे करा, मी पाणी आणते.
असं बस.
मला अर्धा द्या फक्त.
अ, चोर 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 चोर.
नाही बरं काय लहान पोरांची आवड राहते.
चोर चोर चोर. लहान मुलांना.
20 एक किलोच्या आसपास असेल ते.
माऊ आणि ऋतूचा फोटो.
हा, पोरं सांभाळा रे भाऊ.
हे बघा भूषण दादाचे डंबेल्स.
हे डंबेल्स तर पाहिजे लग्नाच्या अगोदर.
हे छोटे, हे आधीचे पाहिजे छोटे ना, लग्नाच्या अगोदर.
ये मला. ते
हे हळू बरं का पोटात येतं.
ते हिवाल निघू शकतो.
लई जाऊशी रे.
हौशी म्हणजे हौसच तिथं.
तू त्याला हलकं करू शकते. हे बाई इकडे. हे असं मारायला. लय जड पडते.
पुरा वेगळा असं उभं राह. असं उभं राह.
नीट बघ.
हळूहळू मा होईल
ठीक आहे,
वहिनी बचके बचके.
घ्या व्यायाम करून. ए एवढं वरती नको करू,
खाऊन घेतलं आता, आता काय करू?
जड आहे ना,
दम लागला ना त्यांना दोन ह्याच्या.
काय रे?
एक 5 किलो, 10 किलो, 6 किलो.
शक्तीच लागते.
सायलेन्स.
ढेरी, अरे ढेरी कमी आली पाहिजे ना, ढेरी वाढ राहिली.
अरे हा तीच नाही ते जिमच सोडला.
याचा फोटो मारत होता.
जिम मध्ये जाते तरी डेरी कमी नाही होते.
माझ्या
मग घरी आल्यावर पण परत म्हणजे जिम.
हा बाहेर मला लेट सुट्टी झाली मग काय.
हा, आणि ते किती किलोचे?
ते वॉच 7.5, 7.5,
ते कमी वाटत दात डोकं लागलं. हां
बाबा
7.5.
नाही का तुला उचलत का?
नाही ना.
बघ बरं. दादू उचलून बघतोय बघ.
याच्यावरती नाही. अरे याच्यावरती
नाही ए बस बस पोटात दुखत.
असं असं
नाही जात. तब्येतच एवढी बारीक कसं काय बरं? फक्त हे मोठे काढून घ्यायचे.
रुद्र येते का उचलता? का रे तुला येतं उचलता?
एवढंच भेटत. हेच भेटत.
कुठं माले माले हो माले.
नाही नाही, उचल बरं. वापरायला तुला 600.
नाही इकडे लागत थोडे.
ते उचल ना. छोटं करताय वाटतं उचलायसाठी.
<laughs> त्याच्या साईजने करून घेतोय तो.
मोठं सांभाळा.
तुला उचलता येईल म्हणून करून घेतोय का दादा? हुशार.
चांगलीच भरतील असा गोळा फेकावा लागतो बुवा, असं गोल घालायचं. गार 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 गार.
हा.
माऊचा अभ्यास बघा.
अ आ ई.
नाही, अ अननसाचा, आ आईचा, ई मातीचा.
वा, हुशार.
हा.
वा वा वा, छान.
काय आ मार काय आजीचा आ
चांगली हुशार झाली की.
ई.
चार चार शब्द येते का तिला असं, म्हणजे अशी तिथे लोड नाही घेत ते डोक्याला.
आ आईचा, ई मातीचा, अ अननसाचा, अ अननसाचा, आ आईचा, ई मातीचा, अ अननसाचा, ई अ अननसाचा, आ आई, ई मातीचा.
अरे वा, प्रॅक्टिस कर ते देतो.
ई इमारतीचा, आ अननसाचा, अ आ.
अ अननसाचा, आ आईचा आणि ई इमारतीचा.
आजीकडे तेल लावत, पप्पा याला तेल लावत, आ आईचा.
आणि तुला येतं का हो? तुला रुद्र काय येतं?
आम्हाला ना आम्हाला काही.
रेषा ओढता येतं फक्त?
तोही ना त्याच्या याच्यात जर असला ना पूर्ण गाणं म्हणतो.
हं?
तो एकटा जर असला ते शिवाजीचं आपल्या शंकराची बी आरती बिरती सगळं.
नाही, नाही, हुशार झाला ऋतू आता आरती.
हा, फक्त ते म्हणजे त्याला दडपण येतं माणसं पाहून असं.
माई.
ओके.
येत नाही दिसते पण येत नाही.
Done, mission successful.
पण ते होते पोरं आले का?
तुमची फॅमिली काढून घ्या.
ऋतू, आम्ही जाऊ का आता घरी? जाऊ का? नको जाऊ नाही, आजी बाबा पाहिजे त्याला.
जातो ना आता. तर चला आता बाप्पांचं छान छान दर्शन झालं, आरती झाली, प्रसाद झाला आणि त्यानंतर भूषण दादांनी नाश्ता आणलेला होता, तोही केला आणि आपण आता घरी जाऊया. माऊ पडली खाली. तर चला आता व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना
Bye bye.
Subscribe. हीच बाईचं बाय घे, बाय तू बाय
हा, मामा इकडे बाय बाय कर.
कर ना, बाय कर ना.
बाय बाय कर.
बाय बाय कर दादा.
बाप्पा दा, बाप्पा दाखव भूषण दादाची.
दादा.
ताई बाईचा टी शर्ट जाणता.
बाय बाय.
ए बाय कर, बाय बाय.
खाऊ आणायला तुला. अरे घे रे माऊ तुला हे बघ.
अरे घे रे.
काय घेणं देणं नाही. बस तू असंच लाजत, हा असंच लाजत बस तू.
बाई उद्या
बाय
स्वाभिमानी आहे.
तुम्हाला.
बाय.
कर कर कर.
म्हणे बघा हे कुरकुरे आणलेले, हे पण घ्या धर.
जा.
असं चालेल ना आणलेलं? म्हणजे दुकानात जाऊन पैसे घेऊन नाही आणायचं, मला आयतं आणून द्या.
असं पैसे नाही.
कोण, हा कोण जात बसल?
दुकानात दाखवेल नाही.
यावा लगेच फोडलं
हा.
इतना टेन्शन बाहेर ते दिलेच नाही.
ते.
बर बर बर.
घरीच आणून काय काय द्यायचं ते द्यायचं बस.
बाय बाय. चल. हा चला.
बाय बाय कर,
बाय.
बाय बाय.
बाय.
अरे वा, गुड गुड.
Bye bye.
माऊ बाय बेटा.
सेकंड बाय.
हा.